आता जशाला तसं मराठ्याला कडवट कणखर वागावंच लागणार आहे. त्याच्याशिवाय आपल्या पुढच्या पिढ्या नीट जगणार नाहीत. आता यांचे सगळ्यांचे रंग मराठ्या पुढे उघडे पडलेत. कोणत्या पक्षाचा नेता, कोणत्या जातीचा नेता आपल्या विरोधात जातोय त्याला इथून पुढं राजकीय संपवायचंच, वेळेवर दयामया करायची नाही. इतकं जातवान मराठ्यांनी वागायचं. आता इथून पुढं म्हणले पाहिजे प्रत्येक नेता ओबीसीचा किंवा त्यांच्या जातीचा मराठ्यांच्या विरोधात जायचं नाही. सात पिढ्या झाला आमचं घर संपलंय मराठ्याच्या नादी लागल्यामुळे. हा, एवढा धाक बसला पाहिजे आता. पर्याय नाही मराठ्यांनो, पर्याय नाही, धाक बसावाच लागन. मराठ्याच्या विरोधात गरळ ओकणारे, मराठ्यांचं हमेशा वाटुळं होत हो- झालं पाहिजे हे स्वप्न बघणारा ओबीसीचा किंवा त्या जातीचा नेता, त्या जातीचा नेता संपावाच लागणारे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ज्यावेळेस शिवमॅसेज पुढं जाईल की सात पिढ्या झाल्या आमच्या घराचं वाटोळं झालं मराठ्यांच्या वाटे नादी लागल्यामुळं, आयुष्यात सुद्धा ते आडवं येणार नाहीत. हे पावलं उचलावं लागते.